यू बाय एनबीसी बेअरिंग भारताची पहिली बेअरिंग उत्पादक आज धुळे शहरात वचनपूर्तीची सुरुवात झालेली आहे माझ्या आमदार स्थानिक निधी अंतर्गत या ठिकाणी पन्नास लाखाचं सूर्यनमस्कारचे जे बारा आसन आहे त्याचं आज या ठिकाणी लोक अर्पण आदरणीय माजी खासदार आमचे नेते डॉक्टर सुभाष जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेटंपळकर महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त आदरणीय नितीन कापडणी साहेब माजी महापौर चंदूबापू हिरामनप्पा जयश्रीताई मायादेवी परदेशी महेशभाऊ मिस्त्री सर्वच पदाधिकारी यांच्या उपस्थितच आज या ठिकाणी त्याच प्रोकर पण सोहळा झालेला आहे तसंच समोर आपल्याला एक अतिशय सुंदर असं पोलवर ई डी कवर दिसत हे धुळे शहरातील जेवढे मुख्य रस्ते जसं नागावबारी पासून तर गुरुद्वारापर्यंत स्टेशन रोड हा पहिल्या टप्प्यामध्ये असे सर्व पोलला चौदा फुटी असे ई डी कवर या ठिकाणी येणार आहे धुळे शहरात अतिक्रमण होऊ नये याच्यासाठी रस्त्याच्या काठी असेच चौदा फुटी बोलाड त्या ठिकाणी आपण लावणार आहोत टप्प्याटप्प्याने सर्व कामांना आता सुरुवात झालेली आहे मग ते मॉल असतील विविध ठिकाणचे पाच कंदीलचे मार्केट असतील या सर्व गोष्टींना सर्व धुळेकरांना एक ते दीड वर्षात या धुळ्यात बदल होताना दिसेल माझी धुळेकरांना विनंती आहे का आपण फार चांगले कामं या ठिकाणी करत आहोत याची देखभाल आणि निगा या प्रत्येक जनतेचा काम राखावी ब्रॉड सी बेअरिंग भारताची पहिली बेअरिंग उत्पादक हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव